नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
विद्युत ठेकेदाराला अदा केलेल्या बिलाच्या मोबदल्यात साडेआठ लाखांची लाच मागून तडजोडीअंती आठ लाख रुपये स्वीकारताना नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागातील विद्युत उपविभागाचे उपअभियंता नितीन इंगळे यांना Dhule एसीबीने सायंकाळी धुळ्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात अटक केल्याने लाचखोर प्रचंड हादरले आहेत. धुळ्यात झालेल्या या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली असून संबंधित कारवाईतील तक्रारदार हे शासकीय विद्युत ठेकेदार असून त्यांचे रजिस्टर्ड फर्म आहे. या फर्मच्या नावाने तक्रारदार शासनाच्या विद्युत कामांचे ठेके घेतात. तक्रारदार यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग Dhule अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अठ्ठावीस गावात आणि पाड्यात L E D solar street light बसविण्याचे प्रत्येकी आठ कोटी एकोणपन्नास लाख चारशे सत्याहत्तर रुपयांचे एकूण जी एस टी वगळता दोन कोटी सदोतीस लाख एकोणतीस हजार तीनशे छप्पन्न रुपयांची निविदा मंजूर होऊन कामाची वर्क ऑर्डर मिळून सदर कामे मुदतीत पूर्ण केली होती. या कामांच्या बिलापैकी तक्रारदार यांना मार्च दोन हजार पंचवीसमध्ये एक्केचाळीस लाख रुपयांचे बिल अदा करण्यात आले होते. सदर बिल अदा करण्याच्या मोबदल्यात उपअभियंता नितीन इंगळे यांनी तक्रार करून ऐंशी हजार रुपये घेऊन उर्वरित तीस हजार रुपये पुढील बिल अदा केल्यानंतर द्यावे लागतील असे सांगितले होते. त्यानंतर तक्रारदार यांना डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी केलेल्या उर्वरित कामांचे दोन कोटी दोन लाख पाच हजार पाचशे पंचवीस रुपये तक्रारदार यांच्या फर्मच्या बँक खात्यात अदा करण्यात आले होते. त्यानंतर उपअभियंता असलेले नितीन इंगळे यांनी तक्रारदार यांच्याकडे बिल अदा केल्याच्या मोबदल्यात आठ लाख पन्नास हजार रुपये लाचेची मागणी करून पैसे दिल्याशिवाय पुढील कामांच्या बिलांवर सह्या करणार नाही असे सांगून लाचेची मागणी केल्याची तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. या तक्रारीची पडताळणी केली असता नितीन इंगळे यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोडीअंती आठ लाख रुपये लाचेची मागणी करून लाच स्वीकारल्याचे मान्य केले होते. त्यानंतर आज नितीन इंगळे यांना तक्रारदार यांच्याकडून तब्बल आठ लाख रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.